आजपर्यंत शिकवलेला भाग तुम्हाला सगळ्यांना समजला? साधे शब्द, काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार आणि एक मात्रा. हा, म्हणजे एवढ्या स्पेलिंग तुम्हाला तयार करता येऊ लागल्या सगळ्यांना? काही जणांना फास्ट यायला लागल्यात, काही जणांना स्लो येऊ लागल्यात. काही जण काय करतात, थोडासा विचार करतात आधी आणि मग पुन्हा सांगतात. तर काय होतं, तुम्ही जितका जास्तीत जास्त सराव करताल तेवढं तुम्हाला लवकर येतं, फास्ट येतं. बरोबर आहे? यायला लागलंय सगळ्यांनाच, पण काहींची स्पीड जास्त आहे, काहींची स्पीड कमी आहे. मग सरावानं ती स्पीड वाढत असते. आपण काय करायचे, आपण हे सगळं संपल्यावर सुद्धा आपण काय करायचं, त्या शब्दांचा सराव घ्यायचा आहे. तुम्हाला दररोज दहा पंधरा स्पेलिंग करायला दिल्या जातील आणि त्यामुळे मग काय होते, तुमचा हळूहळू सराव वाढतो आणि तुम्हाला फास्ट सांगता येतात स्पेलिंग. तर आजच्या भागामध्ये आपल्याला ऐ काय काय घ्यायचं आपल्याला आजच्या भागात? ऐ. ऐ म्हणजे काय आहे? दोन मात्रे नाही. हा, अ आणि ई चा मिळून इकडे बघा, आय कशाला आहे रे? ईला. आय कशाला आहे? ईला. आणि ए कशाला आहे? अ ला. म्हणजे अ आणि ई मिळून आई तयार झालेला आहे. म्हणजे आईचा येतो ए आय. कोणत्या इंग्रजीमध्ये आईला अक्षर? ए I. I म्हणजे दोन मात्रे. आई म्हणजेच काय रे? तर आज आपल्याला दोन मात्रे असलेल्या शब्दांच्या स्पेलिंग शिकायच्या आहेत. तर समोर बघा सगळ्यांनी, मी या ठिकाणी लिहिते काही नाव, तुम्ही तिथे स्पेलिंग सांगायचं. अनन्या सांग, कैलास. सांग.
K A I A I
हा बघा, के कॅपिटल काढायचंय, के. हा कै.
L A S.
हा हा बघा, कैच के ए आय. बघा, क चा के आणि आईचा दोन मात्र्याचा काय लिहायचा मयूर? ए आय. लाचा एल ए आणि स चा S. K A I L A S, Kailas.
Kairi Kairi
फक्त नाव नाव सांगायचे.
Kairi Vaishala Vaishali.
नाव आहे का कैरी? हा, वैशाली. वै शा ली. बघा, वैला काय येते रे?
V
वी.
A I S A K S A K
दोन मात्र्याला ए I, शाला S H A आणि लीला L I.
L I.
हा बस खाली बघा, समोर बघा, व चा वी, हम्म दोन मात्र्याचा ए आय, शाचा एस एच ए आणि लीचा L I. V A I S H A L I, Vaishali.
Vaishali.
समजलं? सांगा आणखी दुसरं नाव.
Uh,
नैना. हा सांगा प्रीती, सांग प्रीती.
N
हा
I N I I A I
परत सांग. हा, एन ए आय. हा
N A.
हा हा लक्ष द्या, चुकू नका. बघा, न चा एन, दोन मात्राचा ए आय आणि नाचा N A, N A I N A, Naina.
Madam कविता.
हा, कविता नाही अनन्या, कविता असतो. हा, रैना सांगा, रैना.
सांगू का?
हा हा आर हा ए I हा R A I N A, Raina.
R A I N A.
बघा, रईचा आर ए आय आणि नाचा एन ए, रैना. हम्म हा हा छान.
Maina.
मैना, मै हा, सांग स्पेलिंग.
M
हा, यम हा I हा बघा, मैचा एम ए आय.
A I N A.
हम्म मयूर, एमचा म, म चा एम आणि दोन मात्र्याचा ए आय आणि नाचा N A, M A I N A, Maina. हम्म हा, शौनक. शौनक कोण सांगते रे?
S H
हा, सांग मग. एस एच हा आ हा अरे थांबा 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 थांबा, माझा चुकला शब्द.
A. Madam Laila. Laila madam.
Shaunak झालाय ना, आता आपल्याला दोन हा दोन मात्र्याचा पाहिजे ना फक्त.
Laila. Madam Laila.
हो हो छान. हा, लैला. हा
Shauli.
हा लई हा L A I L A.
I A Laila.
हा मयूर, ते शौ झालता, कानान दोन मात्रे आले होते माझे चुकून माझ्याकडून. हा, लैला.
Daina Daina.
हा, थांबा. बघा, लई L A I L A, Laila. हम्म हा सांगा आणखीन दोन.
Daina.
नाही, दोन नाव सांगायचे.
सांगते की दैना.
तसं असतंय का? हा, सैनिक. ए कोण आहे रे तनुजा? हा, सैला सांगा.
S
S A. हा सांग मयूर.
S A
I. हा नीला.
N I
हा आणि केला कला के.
K.
हा हा बघा, सईचं एस ए आय, नीचा एन आय अनन्या आणि केचा क, सैनिक. हा
दैवत. दैवत.
हा दैवत, दै व त.
त D
सांग स्पेलिंग. हा डी
A I V A T.
हा हा V A. हा छान, बस खाली. बघा, दै डी ए आय दै व व्ही ए काय ग?
आणि टी तच टी. हा, भैया. सांग स्पेलिंग सांगतो समृद्धी.
भैया.
थांबा, समृद्धीला सांगू द्या.
भैया.
हा, भला बी एच, दोन मात्रेला ए आय आणि याला Y A, बही.
बी Y Y.
बघा, बी एच ए आय बही आणि याचा वाय ए भैया. हा, नैनिताल.
Shaila.
हम नै Nainital.
Shaila.
हा
N
ये, हा सांग मयूर.
N
हा, N A I.
A A I N A N I T A N.
हा हा नीचा हा ताचा हा हा समोर बघा. हा बघा, नै एन ए आय नै, नीचा एन आय, ताचा टी ए आणि एल चा एल, नैनिताल.
सैतान.
हा, शैला.
सैतान.
शै हा, सांगा शैला. शैचा सांग शैला.
S S H
हा, एस एच हा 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 लाचा.
ए नाही नाही ए I L L A.
हा बघा, शै एस एच ए आय शै आणि लाचा एल ए शैला. हा सांग.
लिहिलं या.
हात कशावर केलाय? हा हम्म
दैनिक.
दैनिक झालं वाटतं की नाही? हा,
मॅडम, मी सांगू सैतान.
अरे नाव सांग की नाव नाव आपण. हा, कुणाचं असते?
सैतानाचं की नाव D D A I N I K.
हा D. हा सांग D A I हा हा एन I K दैनिक. हा बघा, दै डी ए आय दै, नीचा एन आय आणि कचा के, दैनिक.
सैतान.
हा समजले का तुम्हाला स्पेलिंग सगळ्यांना?
हो.
हम्म
सैतान.
सैतान तुम्हाला घरी करायला देते.
हो.
हा समजल्या? आज आपण कशाच्या स्पेलिंग पाहिल्या?
हो.
दोन मात्र्याच्या.
पैसा पैसा.
कशाच्या? दोन मात्रा किंवा दोन मात्रा किंवा आई. काय तर इंग्रजीमध्ये अक्षर आहे ए I.
ए I.
तसं मागचे नियम विसरायचे नाही. शेवटी साधा अक्षर आलं तर त्याच्या पुढे ए वापरायचं नाही. किती बरं का लक्षात राहिलं?
हो. हो.
तर आजच्या भागामध्ये आपल्याला एवढे शब्द बास. आता मी या, या ठिकाणी तुम्हाला घरी करायला काही स्पेलिंग तयार करायला देते. तर काय सगळ्यांनी हे लिहून.